Hello friends, little sky म्हणजेच छोटंसं आभाळ या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी एक कविता लिहिली आहे, ती तुम्हाला ऐकवते. शिक्षक होणं सोपं नाही, खांद्यावर मोठी जबाबदारी. शिक्षक होणं सोपं नाही, खांद्यावर मोठी जबाबदारी, हातावर सरस्वती वास करी आणि पाठीवर असते दुनियादारी. संस्काराचं बाळकडू ओंजळीत असतं, थेंब थेंब ते जणू वाटायचं असतं. संस्काराचं बाळकडू ओंजळीत असतं, थेंब थेंब ते जणू वाटायचं असतं. वाटताना बिलकुल सांडवायचं नसतं, देताना कोणालाही चुकवायचं नसतं. चूक करण्याची मुभा नाही, चूक करण्याची मुभा नाही, शिक्षक होणं सोपं नाही. मोठी स्वप्न छोट्या छोट्या डोळ्यांना दाखवायची, निरागस पावलांचा तोल सुटू नये म्हणून आधाराची भिंत व्हायची. मग त्या भिंतीला कितीही त्रास झाला तरी परवानगी नसते डगमगायची. मग त्या भिंतीला कितीही त्रास झाला तरी परवानगी नसते डगमगायची. वादळाची फिकीर नाही, शिक्षक होणं सोपं नाही. विद्या आणि संस्कार बोलीत नांदत असे, विद्या आणि संस्कार आमच्या बोलीत नांदत असे. दमदाटीला कधी छडीची सोबत असे. भविष्याचे चटके आठवण करून देईल, भविष्याचे चटके आठवण करून देईल. विद्यार्थी म्हणून जगणं सोपं असे. मारताना मनाची काय व्यथा होई, मारताना मनाची काय व्यथा होई. छडी बळकट असावी मन मात्र नाही, छडी बळकट असावी मन मात्र नाही. शिक्षक होणं सोपं नाही. ज्ञानाचं बीज रुजवायचं असतं, ओल्या मातीतून घडवायचं असतं. ज्ञानाचं बीज रुजवायचं असतं, ओल्या मातीतून घडवायचं असतं. कोवळ्या मनांना मोडायचंही नसतं, दुनियादारीपासून वाचवायचं असतं. आकार देताना त्यांच्या भविष्याला ठाम राहायचं, खचायचं नसतं. हजारो हात धरायचे एकच नाही, हजारो हात धरायचे एकच नाही. शिक्षक होणं सोपं नाही. पालकांच्या नजरेतील बेरंग स्वप्ने रंगवावी लागतात दोन्ही हाताने. पालकांच्या नजरेतील बेरंग स्वप्ने रंगवावी लागतात दोन्ही हातांनी. चुकून रंग पुसट होतील तर ते भरायचे आपल्याच रंगांनी.
उतरायचं असतं अगदी त्यांच्या अपेक्षांनाही. उतरायचं अगदी उतरायचं असतं अगदी त्यांच्या अपेक्षांनाही तुटपुंज्या पगाराच्या नावाखाली. तरीही ताठ कणा वाकत नाही, तरीही ताठ कणा वाकत नाही. शिक्षक होणं सोपं नाही, शिक्षक होणं सोपं नाही. तुम्हाला ही कविता कशी वाटली हे मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा तुमच्या ओळखीत कोणी शिक्षक असेल त्यांना. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.